नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंटशी संबंधित नियम बदलले तर नवीन गाइडलाइन जारी. चला तर पाहूया ही अत्यंत महत्त्वाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी सरकारने एक महत्त्वाची सूचना जारी केलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंटशी संबंधित नियमामध्ये आता महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहे. मंत्रालयाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंट प्रक्रियेसाठी आता नवीन व्हेरिफिकेशन नियमांची घोषणा केलेली आहे. आता 18 वर्षाची सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटच्या आधी एक व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. संबंधित विभागांना या प्रक्रियेच्या मार्गदर्शनासाठी आवश्यक सूचनाही जारी करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे आता रिटायरमेंटच्या वेळेस कोणतीही अडचण येणार नाही आणि यासाठी सर्व कर्मचाऱ्यांना आता या नियमांचे पालन करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. DOPPWने एक नोटिफिकेशनही जारी केलेले आहे, ज्यात असे स्पष्ट करण्यात आले आहे की रिटायरमेंटच्या 5 वर्षापूर्वी कर्मचाऱ्यांना पिरियॉडिक व्हेरिफिकेशन करणे आता आवश्यक असणार आहे. या व्हेरिफिकेशनमुळे कर्मचाऱ्यांच्या सेवांची नोंद ठेवली जाईल, ज्यामुळे रिटायरमेंटपूर्वी सर्व रेकॉर्ड व्यवस्थितही होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंटच्या वेळी कोणत्याही तांत्रिक किंवा कागदपत्रांच्या समस्यांना सामना न करण्यासाठी आता ही प्रक्रिया कर्मचाऱ्यांना फायद्याची ठरणार आहे. केंद्रीय सिव्हिल सेवा पेन्शन नियम 2021नुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला रिटायरमेंटच्या 5 वर्षापूर्वी व्हेरिफिकेशन करणे आता अनिवार्य असणार आहे. यासाठी कर्मचाऱ्यांना दरवर्षी आपली क्वालिफाईंग सर्व्हिस स्टेटस सादर करावे लागणार आहे आणि या प्रक्रियेची सुरुवात आता जानेवारीपासून सुरुवात होणार आहे.